कोण वाघ्या कुत्रा, उदयनराजेंची भूमिका स्पष्ट. त्याचबरोबर अवमान करणाऱ्यांवर कारवाई करा ही सांगायची काय गरज, उदयनराजेंचा सवाल. मुख्यमंत्री फडणवीस आज सोलापूर तुळजापूर दौऱ्यावर. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा सादरीकरण, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शनही घेणार. मनोज जरांगे 24 तासांसाठी डॉक्टरांच्या निगराणीखाली. बीडमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू. मेळाव्यादरम्यान प्रकृती खालावली. छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण पाणी टंचाई. कुठे 11 तर कुठे 12 दिवसाआड पाणी. शहरवासियांची पाण्यासाठी ओरड. पश्चिम रेल्वेवर रात्रकालीन ब्लॉक, दिवसा प्रवाशांना दिलासा, तर मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक असणार. हिंदू राष्ट्राच्या पुनर्स्थापनेसाठी नेपाळमध्ये निदर्शनं. नेपाळमधील 3 शहरांमध्ये संचारबंदी. आंदोलकांकडून सरकारला एका आठवड्याचा अवधी.